लाडकी बहीण योजना आणि या योजनेच्या संदर्भात बऱ्याचशा लाभार्थ्यांच्या मनामध्ये एक मुद्दा क्लिअरच नाही की काही अशा चुका करतात ते आणि त्यामुळे त्यांचा लाभ बंद होतो. या व्हिडिओमध्ये अशा बऱ्याचशा काही चुका आहेत, त्या कॉमन चुका बरेचसे लोक करतात ज्यांचा ज्यांचा अचानक लाभ का बंद होतो आणि इथून पुढे पण तुम्हाला पण अशी अडचण येऊ नये त्यामुळे पण हा खास करून व्हिडिओ बनवलेला आहे. अशा प्रकारचा मार्गदर्श मार्गदर्शनाचा किंवा एक सविस्तर व्हिडिओ तुम्हाला कुठेही आढळणार नाही. आपल्या चॅनलच्या माध्यमातून अशा प्रकारची माहिती दिल्या जाते. फक्त हप्ता कधी येईल यापेक्षा तुम्हाला हा हप्ता चालू राहावा, तुमचा लाभ बंद होऊ नये आणि ज्यांचा लाभ बंद झाला असेल तर त्यांनी काय करायचं आहे आणि तुमचा भविष्यात बंद होऊ नये त्यामुळे कोणत्या अशा चुका आहेत त्या टाळायला पाहिजे, अचानक लाभ का बंद होतो आहे वगैरे वगैरे सर्व प्रश्नांची उत्तरे सोबत जूनच्या हप्त्याबद्दल पण आपण या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. आज तुम्हाला माहिती आहे बघा की आज जवळपास तुम्हाला माहिती आहे की अठरा तारीख आहे आणि आता खूप कमी दिवस राहिलेले आहेत. तर या पुढील काही दिवसामध्ये वितरण जे आहे सरकारने थोडं पुढाकार घेऊन करायला पाहिजे, कारण जूनचा महिना आहे. त्या संदर्भात मी तुम्हाला काल बोललो होतो आणि बघूयात आपण. मी तुम्हाला सांगतोय सव्वीस तारखेपर्यंत जर वितरण नाही झालं तर मग मात्र पुढे वितरण जाऊ शकतं, हे बाब आपण इथे लक्षात घेतली पाहिजे. पण आता या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला खास करून बोलणार आहे की अचानक लाभ का बंद व्हायला आहे किंवा तुमचा भविष्यात लाभ बंद होऊ नये त्यामुळे तुम्ही काय चुका अशा आहेत की त्या टाळायला पाहिजे. पटपट सांगतो बघा, अचानक लाभ का बंद होतोय आणि दुसरा मुद्दा मी काय सांगितलं तुम्हाला की काय चुका टाळायच्या आहेत. पहिला तर बघा, अचानक लाभ बंद होण्यामागे फॉर्म मंजूर झालेला असतो, डी बी टी पण झालेली असती, परंतु डी बी टी अचानक इनॅक्टिव्ह होते आणि मॅक्झिमम नव्वद टक्के कारण अचानक बंद होण्याचा लाभ आत्ता सध्या या मागच्या दोन तीन महिन्यामध्ये हेच आहे. कोणतं? अचानक डी बी टी इनॅक्टिव्ह होते, ते तुम्ही बँकेमध्ये जाऊन किंवा स्वतः तुम्ही ती ॲक्टिव्ह करू शकता. अच्छा, जर एखाद्या लाभार्थ्याची डी बी टी पण ॲक्टिव्ह आहे, फॉर्म पण मंजूर झालेला आहे, सर्व असेल तर मग काय करायचं? तर ऑनलाईन पद्धतीने तक्रार करायची आहे. कॅटेगरी कोणती निवडायची आहे? अदर कॅटेगरी निवडायची. कशी तक्रार करायची प्लेलिस्टमध्ये व्हिडिओ आहे. पुढचा मुद्दा बघा, अचानक लाभ बंद होण्याच्या मागचे आणखी काय काय कारणं आहेत किंवा तुम्ही काय चुका टाळायच्या आहेत. काही लाभार्थ्यांकडे चार चाकी गाडी होती, असा व्हिडिओ तुम्हाला कुठेच आढळणार नाही. बघा, तुम्हाला येणाऱ्या टायमामध्ये पण तुमच्या चुका काही होऊ नये या संदर्भात माहिती तुम्हाला मिळेल. याच्यामध्ये चार चाकी गाडी आत्ता नाही आणि अशा वेळेस पण बऱ्याचशा लाभार्थ्यांचा लाभ बंद झालेला आहे. काय करायचं बघा की त्याचा पुरावा तुम्ही सादर करायचा आहे आणि तुम्ही ऑनलाईन पद्धतीने तक्रार करणार त्यावेळेस ऑदर ही कॅटेगरी निवडायची आहे आणि चारचाकी गाडी नाही याचा पुराव्यासहित फॉर्म भरायचा आहे. ग्रीव्हियन्स फॉर्म कसा भरायचा आहे आपल्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये अगदी सविस्तर मोबाईलमध्ये घरी बसल्या एकही रुपया कोणाला द्यायची गरज नाही. पुढे बघा, फॉर्ममध्ये अपडेट केल्याच्या नंतर बरेचसे लाभार्थी मी पाहतो आहे की ते अपडेट केली आणि त्यांचा लाभ बंद झाला आणि त्यांना असं वाटलं की आता आमचा सरकारने लाभ बंद केला काय. सरकारने लाभ नाही केलेला की आपण अपडेट केल्याच्या नंतर काही चुका झाल्या आहेत का आणि जर झाल्या असतील त्याच्यामध्ये दुरुस्ती करणं गरजेचे आहे. बघा, कोणी बँकेमध्ये नाव बदलल्यामुळे किंवा कोणी काही माहिती बदलल्यामुळे अपडेट करतात फॉर्मला आणि मग त्याच्यानंतर अचानक काही काही लाभार्थ्यांचा म्हणजे एक टक्का असतील लोक असे की त्यांचा लाभ बंद होतो. अशा वेळेस काय करायचं आहे की लाभ बंद झाला का काही फॉर्ममध्ये अपडेट केल्याच्या नंतर तर ऑनलाईन पद्धतीने ऑदर या कॅटेगरीला निवडून कशा पद्धतीने तुम्हाला जे आहे ते लाभ बंद झालेला आहे आणि कधीपासून बंद झालेला आहे, लवकर लाभ चालू करण्यात यावा अशा प्रकारची तक्रार तुम्ही ऑनलाईन पद्धतीने करू शकता. फॉर्म मंजूर आहे, डी बी टी ओके, असे पण लाभार्थी जुलै ऑगस्टचे आहेत. अजूनही बघा एक इंटरेस्टिंग गोष्ट सांगतो आहे, ज्या लाभार्थ्यांचे जुलै ऑगस्टला फॉर्म मंजूर झालेले अजून पण त्यांना लाभ येण्याचा पत्ता नाही. फॉर्म मंजूर आहे, मग कुठे चुकताय? तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. ऑदर या कॅटेगरीला निवडा आणि त्यांना सांगा फॉर्म मंजूर आहे, सर्व ओके आहे. आणि खास करून रिमार्क्समध्ये काय लिहिलेलं आहे तुमच्या फॉर्मच्या, मी जुलै ऑगस्टच्या लाभार्थ्यांना बोलतोय, कोणी सांगणार नाही तुम्हाला जुलै ऑगस्टच्या लाभार्थ्यांबद्दल एक शब्दही कोणी काढणार नाही. तेच तुम्हाला सांगावलं मी तुम्हाला की जर तुमचा जुलै ऑगस्टचा फॉर्म असेल, फॉर्म मंजूर झालेला आहे, डी बी टी झालेली आहे, तर एकदा पहिल्यांदा डी बी टी बदला, डी बी टी बदला, पोस्ट खात्यामध्ये डी बी टी करून पहा. जर लाभ नाही आला तर ऑनलाईन पद्धतीने तक्रार नोंदवा. पण जर तुमचा जुलै ऑगस्टचा फॉर्म असेल, लाभ बंद झाला असेल तर सांगतो आहे. पुढे जा, पटपट पटपट बघा, पुढे जाऊयात. बघा संयुक्त खाते असेल, आता मी सांगून सांगून थकलो आहे, मी तुम्हाला परत सांगतो, एकेकाळी जॉईंट खातं चालायचं, पण आता जॉईंट खातं नाही चालत. आता लाभार्थीच्या नावानेच जर ते खातं पाहिजे, म्हणजे तुमच्या पतीच्या नावाने किंवा तुमच्या कुटुंबातील एखाद्या सदस्याच्या नावाने, मुलाच्या नावाने खातं चालणार नाही. स्वतंत्र त्या लाभार्थीच्या नावाने एकच खातं, आणि त्या एक खातं म्हणजे त्या लाभार्थीच्या नावाने खाते किती असू द्या, त्या खात्याची ज्या खात्याला डी बी टी केलेली त्या खात्यावर तुम्हाला पैसे मिळतील. आणि एक लक्षात ठेवा, संयुक्त खातं ठेवू नका, संयुक्त खातं असेल तर मिळत नाही. आणि एकेकाळी तुम्हाला लाभ मिळाला म्हणजे जुलै ऑगस्टमध्ये, पण त्याच्यानंतर जे लक्षात ठेवा पुढे लाभ बंद झाला असेल तर जॉईंट खातं असेल तर बदला. आणि काही काही लाभार्थी असे पण आहेत की त्यांचा लाभ जे आहे जुलै ऑगस्टमध्ये सांगतो, जुलै ऑगस्ट सप्टेंबरमध्ये फॉर्म भरलेले, त्यांना असं वाटतं की फॉर्म मंजूर झाला, सर्व झालेलं आहे, मग पैसे काय येत नाही. तर अशा लाभार्थ्यांना सांगतोय जुन्या बँक अकाउंटमध्ये एकदा चेक करा, नाही तर फॉर्मच्या स्टेटसमध्ये ट्रान्झॅक्शन हिस्ट्रीमध्ये जाऊन चेक करा. कसं करायचं आहे संदर्भात व्हिडिओ उपलब्ध आहेत आपल्या चॅनलला, त्यामुळे व्हिडिओ पाहा. जर तुम्हाला या योजनेचा लाभ चालू ठेवायचा असेल, अगदी कमी वेळेमध्ये मी तुम्हाला माहिती सांगण्याचा प्रयत्न करतो आहे. आणि प्रत्येक नेहमी पण उगाच व्हिडिओ मी मोठा वा वाढवत नाही, आणि व्हिडिओ आपले सर्व कामाचे असतात. बऱ्याचशा लाभार्थ्यांना आपल्या हजारो लाखोच्या संख्येत लाभार्थ्यांना फा फायदा होतो आपल्या चॅनलचा. बघा फॉर्म रिजेक्ट झाला, बघा फॉर्म रिजेक्ट झाला अशा सिच्युएशनमध्ये देखील तुम्हाला पात्र लाभार्थी असतील तर तक्रार करता येते, नाहीतर तुम्ही सीधा महिला बालविकास अधिकारी कार्यालयाला जा आणि त्यांना सांगा मी पात्र लाभार्थी आहे, माझा लाभ चालू करण्यात यावा साहेब, माझ्या फॉर्मला कुठल्याही प्रकार पद्धतीचं कारण नसताना माझा फॉर्म रिजेक्ट झालेला आहे. किंवा फॉर्म रिजेक्ट झाला तर रिजेक्ट ही कॅटेगरी निवडा, पहिला पर्याय आहे ऑनलाईन तक्रारमधला, रिजेक्ट झाला आहे फॉर्म, आणि तिथे सांगा पात्र लाभार्थी आहे हमीच्या हमीपत्रानुसार किंवा योजनेच्या अटी शर्तीनुसार, त्यामुळे लाभ चालू करण्यात यावा. आणि विशेषतः करून रिमार्क्समध्ये काय लिहिलं आहे रिजेक्ट झाल्याच्या नंतर, रिजेक्ट झाल्याचं कारण कळतं, लक्षात ठेवा, ते कारण जे आहे तेही कळतं. आणि एक खूप इंटरेस्टिंग गोष्ट कोणी सांगणार नाही, आता जर एखाद्या लाभार्थीचा फॉर्म रिजेक्ट झाला असेल तर जर एखाद्या लाडक्या बहिणीचा जर फॉर्म रिजेक्ट झाला असेल तर मॅसेज पण यायला सुरुवात व्हायली आजकाल. पूर्वी नाही यायचे, आत्ता मॅसेज पण येत आहेत. जर फॉर्म रिजेक्ट झाला तर त्याचाही मॅसेज येतो आहे. त्यांना सांगा जाऊन तुम्ही की मला मॅसेज नाही आला, काय नाही आला, मग कशामुळे माझा रिजेक्ट झालेला आहे. कारण रिमार्क्समध्ये दिलेलं असेल तर ते कारण तुम्ही ऑनलाईन या पद्धतीने ऑनलाईन तक्रार करताना ग्रीव्हियन्स मध्ये जाताना तुम्हाला रिजेक्टेड या कॅटेगरीला निवडून फॉर्म भरायचा आहे. आणि कसा भरायचा सेमच आहे, फक्त तुम्ही त्यांना सांगायचं आहे की मी कोणत्याही पद्धतीचे नियमाच्या अटी शर्तीमध्ये जे आहे त्याचे अपात्र लाडकी बहीण नाही तर पात्र लाडकी बहीण असून बहीण असून माझा जो आहे फा जो लाभ आहे तो तो सुरू करण्यात यावा किंवा महिला बालविकास अधिकारी कार्यालयाला जाऊन भेटू शकता. फॉर्म रिजेक्ट झाला असेल तरी देखील संयुक्त खाते चालत नाही ते सांगितलं मी तुम्हाला. फॉर्म व डी बी टी ओके असेल तर काय करायचं मी सांगितलं तुम्हाला की तुमचा जुना फॉर्म, खूपच जुना फॉर्म असेल तर तुम्ही डी बी टी बदलून पहा. असं केल्यामुळे बरेचशा लाभार्थ्यांना फॉर्म लाभ भेटलेला आहे. आणि आपल्या चॅनलच्या माध्यमातून पहिलं चॅनल होतं आपलं की तुम्हाला जुलै ऑगस्टमध्येच मी सांगू लागलो तुम्हाला सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये की तुम्ही डी बी टी बदलून पहा. बरेचशा लोकांचे जे माझ्याशी कॉल व्हायचे त्यांना मला कळायचं की त्यांनी जे पोस्ट बँकमध्ये खातं खोलल्यामुळे त्यांचा लाभ मिळत आहे. पण जर तुम्हाला पहिल्या खात्यात लाभ येत असेल तर मग काय काळजी करायची गरज नाही. त्यानंतर फॉर्म जे आहे बघा अपडेट केल्याच्या नंतर जर का तुमचा लाभ बंद झाला असेल तर कोणी त्या लाभचा पी म्हणजे त्याचा पाठलाग सोडून देऊ नका. लाभ तुम्हाला एकेकाळी मिळत होता म्हणजे तुम्हाला पुढे पण मिळेल जर पात्र लाभार्थी असताना तर काय करायचं सांगितलं आहे. त्यानंतर बघा चार चाकी गाडी होती, एक एक गाडी होती, आता नाही. पुराव्यासहित जे आहे कॅटेगरी अदर कॅटेगरी निवडून तक्रार करा. त्यानंतर बघा डी बी टी झालेली आहे, इनॅक्टिव्ह डी बी टी झाली का हे पहा. अशा प्रकारे सविस्तर माहिती सांगितलेली आहे. जर तुमचा अचानक जर लाभ बंद झाला असेल तर मी सांगितलं तुम्हाला कोणत्या कोणत्या चुका ज्या आहेत ते या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितल्या आहेत ज्या तुम्हाला टाळायच्या आहेत, करायच्या नाही. आणि इथून पुढे पण हा व्हिडिओ तुम्हाला काम येईल की या या गोष्टीमध्ये माझ्या चूक झालेली आहे, मला पटकन दुरुस्ती करणं गरजेची आहे, कशी करायची किती सविस्तर आणि इतक्या मस्त पद्धतीने आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगितलेलं आहे. कोणी एवढ्या सोप्या पद्धतीने आणि एवढ्या मोठ्या पद्धतीची महत्त्वाची माहिती तुम्हाला कोणी देणार नाही, ती आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण करत असतो. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. धन्यवाद.